नाशिकमध्ये महायुतीत नाराजी नाट्य बघायला मिळत आहे. hemant godse यांच्या उमेदवारीवरनं dinkar patil यांची नाराजी आता समोर आली आहे. भाजपच्या dinkar patil यांनी व्यासपीठावरून नाराजी व्यक्त केलेली आहे. मी उमेदवार असतो तर बोलायला लागलं नसतं असं dinkar patil म्हणाले. मुख्यमंत्री महोदयांमुळे ही सभा होती असं दिनकर पाटलांनी म्हटलंय आणि त्यांच्याकडून गोडसेंच्या नावाचा साधा उल्लेखही या सभेमध्ये झालेला दिसला नाही.
मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार होतो. 3 वर्ष मी काम केलं. मी 8 दिवस झाले फक्त प्रचाराला लागलेलो आहे. साहेब आले होते. मी या ठिकाणी भाऊसाहेब चौधरींकडे, अजय दादांकडे गेलो होतो. तुम्हाला एवढा प्रचारही करायला लागला नसता. मी उमेदवार असतो तर सरळ निवडून आलो असतो. सिन्नरवरही बोलायला लागलं नसतं, नाशिकवरही बोलायला लागलं नसतं, कारण मी प्रॉपर नाशिकचा होतो, त्यामुळं काहीच करायला नसतं लागलं. पण ही आजची सभा केवळ मुख्यमंत्री महोदयांमुळे आज ही होते याची नोंद घ्या.
आणि याचबाबत गुलाबराव पाटील बोलतायत, थेट जाऊया.
काँग्रेस करता आयुष्य वेचलं, आज तुम्ही त्या पंजाला मत देणार आहे, खुनी पंजाला मत देणार आहे. रॉंग.
महायुतीमध्ये ओबीसी नाराज आहेत, छगन भुजबळ प्रचारात सहभागी होत नाहीये.
मी स्वतः ओबीसी आहे,
ओबीसी नेते जे आहेत ते प्रमुख.
आम्ही पण ओबीसी मध्येच मोडतो, असं काही नाहीये. ठीक आहे.
तर महायुतीमध्ये नाशिकमध्ये चांगलंच नाराजी नाट्य रंगलेलं दिसतंय. hemant godse यांच्या पाठीमागचं नाराजीचं शुक्लकाष्ट काही संपताना दिसत नाहीये.